मातोश्री रमाबाई केशव ठाकरे उद्यानाची दयनीय अवस्था, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे होतंय दुर्लक्ष. मुंबई प्रतिनिधी. लोअर परेल परिसरातील हनुमान गल्ली पॅनन्सुला समोर असलेल्या मातोश्री रमाबाई केशव ठाकरे उद्यान हे स्थानिक नागरिकांसाठी महत्त्वाचे विरंगुळ्याचे ठिकाण आहे. मात्र सध्या या उद्यानाची अवस्था अतिशय दयनीय झाली असून उद्यानामध्ये येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनुसार जॉगिंग ट्रॅकवरून चालताना अनेक नागरिक घसरून पडत आहेत. हा ट्रॅक पूर्णपणे खराब झाला असून त्यावर माती, शेवाळ आणि घाण साचले आहे. त्यामुळे जॉगिंग किंवा सकाळी चालण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना अपघाताचा धोका सतावत आहे. त्याचबरोबर उद्यानामध्ये स्वच्छतेविषयक पूर्णपणे दुर्लक्ष झाले आहे. बीएमसीकडून नियमितपणे सफाई केली जात नसल्यामुळे कचरा, वाळलेली झाडांची पाने, प्लॅस्टिक वस्तू अशा अनेक गोष्टी उद्यानात साचून राहिल्या आहेत. यामुळे परिसरात अस्वच्छता निर्माण झाली असून नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. स्थानिक प्रशासन व बीएमसीने याकडे तात्काळ लक्ष देणे आवश्यक आहे. उद्यानाची डागडुजी, ट्रॅकची दुरुस्ती
व स्वच्छतेचे काम युद्धपातळीवर करणे अत्यंत गरजेचे आहे.
बातमीसाठी प्रतिनिधी सुरेश खोपकर, मुंबई.